नमस्कार, Sangita's Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय भेंडीची भाजी. आता आपण ही भेंडी धुवून घेतलेली आहे. आता आपण ती चिरून घेऊयात. अशी कापून घेऊयात आपण सर्व भेंडी. अशा प्रकारे आपण भेंडी आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या, पाच सहा हिरवी मिरची आणि कोथिंबीर आपण चिरून घेतलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. मी गॅसवर तवा ठेवलाय. आपण तेल टाकतोय. मी अडीच पळी तेल टाकलेलं आहे. आता आपलं तेल चांगलं तापलंय. आपण आता फोडणीला जिरं आणि थोडीशी मोहरी पण टाकतोय. आणि लसूण, मिरची, मसाला चांगला परतून घ्यायचं. मिरची लसूण आपल्याला मिरची लसूण चांगलं गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आहे. अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे भेंडी. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पौष्टिक असे जीवनसत्व आहे. आता आपलं लसूण आणि मिरची चांगलं भाजून झालेलं आहे, गोल्डन ब्राऊन. आता आपण भेंडी टाकून घेऊया. अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे ही. यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतात, व्हिटॅमिन्स आणि ज्यांना बद्धकोष्ठता आहे त्यांच्यासाठी पाचक आहे. मॅग्नेशियम, पोटॅशियम अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे, त्यामुळे आपल्या आहारात याचा समावेश असायलाच हवा. आता आपण मीठही टाकून घेऊया. मीठ मी एक चमचा टाकलेला आहे. कोथिंबीर पण टाकून घेऊ. आता आपण झाकण ठेवू, एक पाच मिनिटाकरता वाफवून घेऊया. दोन मिनिटांनंतर आपण जरा पाहून घ्यायचंय, नाहीतर खाली भाजी लागू शकते आपली. हाय फ्लेमवरच होऊ द्यायचंय, म्हणजे लवकर होते आपली भाजी. आणखी आपल्याला थोडं झाकण ठेवून होऊ द्यावं लागेल दोन मिनिटं. आता आपण आणखी बघून घेऊया भाजी आपली. आपल्याला चांगलं हे फिरवून झाकण ठेवून दोन मिनिटाकरता होऊ द्यावं लागणार आहे. आता आपल्याला ह्या स्टेजला गॅस कमीवर होऊ द्यायचंय. आपली भाजी आता तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपली भेंडीची भाजी तयार झाली आहे. नक्की बनवून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.